आज बघूया आपण चिकन खिमा कसा बनवायचा. हा मी घरगुती पद्धतीने जसा बनवतो तसाच मी दाखवते. पहिल्यांदा खिम्याला मी स्वच्छ धुवून घेते, त्याच्यात मग हळद आणि मीठ ॲड करायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेट करून ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर साईडला कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यात जिरे ॲड केले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण खडे मसाले थोडे ॲड करायचे आहेत. दालचिनी, दोन लवंगा, दोन मिरी, त्याच्यानंतर तेजपत्ता आणि कांदा थोडासा ॲड केलेला आहे. त्याच्यातच मग आता आपण आलं लसूण जे ठेचलेलं आहे ते सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो जो बारीक चिरून घेतला आहे तो पण ॲड करून घेतला आहे. आता या सगळ्याला व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मग आपण हळद ॲड करून घ्यायची आहे आणि जो आपला घरातला लाल तिखट मसाला आहे तो ॲड करू शकतो. तो नसेल तर तुम्ही सेपरेट नुसतं लाल मिरची पावडर, धणे पावडर, गरम मसाला असं सुद्धा ॲड करू शकता. हा आमचा घरातला कोल्हापुरी मसाला आहे तोच मी ॲड केलेला आहे. आता जे मॅरिनेट केलेला जो खिमा आहे तो या मिश्रणात ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे सगळं. हे परतून घेतलं ना एकदा व्यवस्थित मिक्स केलं की झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मग चिकनला आपोआपच पाणी सुटतं आणि ते शिजतं छान. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला खिमा शिजलेला आहे. आता त्याच्यात खूप सारी कोथिंबीर चिरून टाकायची आहे. हे चपातीसोबत खूप छान लागतं, नक्की ट्राय करून.